परदेशात एमबीबीएस करण्याबाबत तज्ज्ञांचा मोफत सेमिनार आपल्या सांगलीमध्ये शनिवार दिनांक एकोणीस जुलै दोन हजार पंचवीस स्थळ हॉटेल अँबेसिडर सांगली मिरज रोड विश्रामबाग सांगली वेळ सकाळी दहा ते दुपारी दोन संपर्क अठ्याऐंशी शून्य शून्य त्र्याण्णव शून्य तीन पंच्याऐंशी ब्याण्णव शून्य नऊ शेहेचाळीस एकोणपन्नास वीस हेड ऑफिस कोरे पर्ल अपार्टमेंट दुसरा मजला फ्लॅट नंबर दोन महालक्ष्मी चौक विश्रामबाग सांगली आपण पाहत आहात लोकशाही महाराष्ट्र न्यूज प्राडा कंपनीच्या शिष्टमंडळाची जिल्हाधिकारी यांच्यासमवेत चर्चा इटलीच्या प्राडा कंपनीच्या शिष्टमंडळाने जिल्हाधिकारी कार्यालयात जिल्हाधिकारी अमोल येडगे यांच्यासमवेत कोल्हापुरी चप्पल आणि येथील पारंपरिक वस्तूंवर चर्चा केली यावेळी शिष्टमंडळात प्राडाच्या फुटवेअर विभागाचे तांत्रिक आणि उत्पादन संचालक पाओलो टिव्रॉन पॅटर्न मेकिंग विभागाचे व्यवस्थापक डॅनियल कोंटू बाह्य सल्लागार आंद्रिया पोलास्ट्रेली आणि रॉबर्टो पोलास्ट्रेली उपस्थित होते या भेटीदरम्यान जैन आर्थिक विकास महामंडळाचे अध्यक्ष तथा महाराष्ट्र चेंबर ऑफ कॉमर्स इंडस्ट्री अँड ॲग्रिकल्चरचे अध्यक्ष ललित गांधी जिल्हा उद्योग केंद्राचे उद्योग अधिकारी बालाजी बिराजदार आणि मेघ गांधी हेही उपस्थित होते चर्चेदरम्यान कोल्हापुरी चप्पल संबंधी सुरू असलेल्या विविध प्रकल्पांची माहिती जिल्हाधिकारी श्री येडगे यांनी शिष्टमंडळाला दिली यावेळी श्री येडगे म्हणाले कोल्हापुरी चप्पल हा पारंपरिक भारतीय पादत्रणांचा एक, भारती एक प्रकार आहे ज्याचा इतिहास महाराष्ट्रातील कोल्हापूर शहराशी जोडला गेला आहे कोल्हापुरी चप्पल ही केवळ पादत्राणे नसून ती महाराष्ट्राच्या सांस्कृतिक वारसाचा एक भाग आहे ते स्थानिक कारागिरांच्या कौशल्याचे प्रतीक मानले जाते कोल्हापूरशी या चपलांचे भावनिक नाते जोडले गेले आहे यासह त्यांनी कोल्हापुरी साज ठुशी आदी पारंपरिक वस्तूंची माहिती दिली यावेळी शिष्टमंडळाने सांगितले की भविष्यात कंपनीमार्फत येथील पारंपरिक वस्तू उत्पादन गुणवत्ता वाढवणं आंतरराष्ट्रीय स्तरावर नेण्यासाठी विविध पातळ्यांवर करार करण्याचा विचार केला जाऊ शकतो याबाबत कंपनीच्या बोर्ड मिटिंगमध्ये निर्णय झाल्यानंतर याबाबत जिल्हा प्रशासनासह संबंधित बोर्ड ऑफ असोसिएशन तसेच उत्पादक कंपन्यांना कळवण्यात येईल लोकशाही महाराष्ट्र न्यूज चॅनलला लाईक करा शेअर करा आणि सबस्क्राईब करा